हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queen. तर आज आपण मस्त असे फ्लेवरफुल मोदक बनवलेले आहेत. रोज सिरप जे आपल्या घरी नेहमी असतं त्या रोज सिरपपासून मस्त असे आपण मोदक बनवलेले आहेत. एक नंबर टेस्ट लागते आणि थोडासा वेगळा फ्लेवर असल्यामुळे ना मस्त लागतात, मुलांनासुद्धा खूप आवडतात. तुमच्या घरीसुद्धा बाप्पाच्या आगमनाला किंवा बाप्पा आल्यानंतर तुम्ही असे रोज सिरप फ्लेवरचे मोदक नक्की बनवा. तर आपण मोदक बनवणार आहोत, पण हे उकडीचे मोदक आहेत आणि उकडीच्या मोदकांना आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं कशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये पाकळ्या वगैरे करायच्या आपण बघितलं होतं. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तेवढ्यासुद्धा पाकळ्या बनवता येत नाहीयेत, मग आम्ही कसं करायचं? तर त्यासाठी सुद्धा आपण आज मस्त असा व्हिडिओ आणलेला आहे आणि त्यामध्ये छान अशी ट्रिक सांगितली ज्यामुळे तुम्हाला पाकळ्या करायची अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे, झंझट नाही आहे. मस्त अशा तुम्ही पाकळ्यासुद्धा बनवू शकता आणि इतके सुबक असे मोदकसुद्धा तुम्ही बनवू शकताय. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मस्त असे मोदक तुम्ही सुद्धा बनवू शकताय. आता आपण इथं बघा एक नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून घ्यायचा आणि त्याचा आपण किस काढून घ्यायचा आहे. नारळाची मागची पाट असते ती नेहमी काढत जा, म्हणजे छान असं सारण आपलं दिसतं. त्याच्यामध्ये पाट ती मागची आली ना की थोडंसं कडक लागतं बघा, त्यामुळे नेहमी मागची पाट काढायची किंवा अशा पद्धतीनं तुम्ही त्याचा किस किंवा चव काढून घ्या. आता एक वाटी नारळाच्या चवासाठी बघा अर्धी वाटी आपण गूळ घेतलाय, नेहमीचंच आपण प्रमाण घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक चमचा आपण तूप पहिल्यांदा घालून घ्यायचे आणि तुपामध्ये आपण जो अर्धी वाटी गूळ घेतला होता तो गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपण यामध्ये घातल्यानंतर त्याला चांगलं ना थोडंसं गरम होऊ द्यायचं, म्हणजे तो वितळायला लागतो आणि चांगला वितळला ना त्यातले पूर्ण बारीक वगैरे कण सगळे वितळले की मगच आपण यामध्ये नारळाचं चव वापरायचं आहे. इथं बघू शकताय मी असं सतत हलवते म्हणजे तो पटकन वितळेल आणि बघू शकताय मस्त असा तो वितळायला सुद्धा लागलेला आहे आणि छान असा एकदम एकसारखा सगळा वितळला की मग आपण त्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घेतलाय. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर छान असं परतवून घ्या, त्यातलं पाण्याचा जो अंश असतो तो सगळा निघेपर्यंत आणि गूळ आणि खोबरं एकजीव होईपर्यंत आपण याला परतवत राहायचं. आणि यातलं पूर्ण पाणी आटलं की खाली कढईमध्ये ना आपल्याला कळतं ते पाणी अजिबात याच्यामध्ये नाही आहे. कोरडा झाला ना की मग आपण समजायचं आपलं सारण तयार आहे. आणि बघू शकताय मस्त असं आपण असं सतत हलवत राहिलं ना की पटकन तो एकजीव पण होतो आणि त्यातला पाण्याचा अंश पण आटायला लागतो. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं रोज सिरप घालून घेणार आहे. बघू शकता इथं आपल्याकडे रोज सिरप आहे, याच्यातला आपण अगदी दोन चमचे रोज सिरप इथं दीड किंवा दोन चमचेच वापरा, यापेक्षा जास्त वापरू नका. दीड दोन चमचेच आपण इथं रोज सिरप घालून घेतले.
rose serup कधी घालायचं आहे, आपलं पूर्ण सारण तयार झालं असेल तेव्हा शेवटच्या स्टेपला आपण हे rose serup घालायचं आहे. अगदी rose serup घातल्यानंतर आपण दोन तीन मिनटं त्याला परतवायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. आणि बघू शकताय मस्त असं एकजीव झालं आहे आणि एक नंबर असा कलरसुद्धा आलेला आहे याला, एकदम लाल कलर आलेला आहे मस्त. तर आपण यामध्ये वेलची पावडर वगैरे काही वापरलं नव्हतं. आपण इथं थोडंसं ना खसखस घातली, म्हणजे तो एक छान असा सुगंध यायला, कारण यामध्ये जर तुम्ही गुलकंद वापरला ना तरीसुद्धा चालेल आणि त्याच्यामध्ये थोडीशी खसखस वगैरे असते. इथं आपलं सारण आता तयार झालेलं आहे, व्यवस्थित एक नंबर असं आपलं सारण तयार झालं आहे. आता आता आपण पिठाची उकड काढून घ्यायची. मस्त असं आपलं बघू शकताय सारण एक नंबर झाले तयार. आता आपण बघूया पिठाची उकड कशी काढायची. तर आपल्याकडे कसं असतं, एकतर माणसं कमी असतात आणि आपण पीठ एवढं दळून आणून करायचं काय ना, तर त्यासाठी बघा दुकानामध्ये असं पाकिट मिळतं, ह्याच्यावर नावं पण असतात, पण हे पाकिट मिळतं पाव किलो काहीतरी पंचवीस रुपयांना मिळतं. तर हे पाकिट तुम्ही आणून मोदक बनवू शकताय. आता या एवढ्या पाकिटामध्ये बघा माझे दोन वेळा मोदक झाले, म्हणजे कसं आहे घरामध्ये दोन तीन माणसं खाणारी असतात आणि एखाद दुसरं न खाणारंसुद्धा असतं, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचं पाकिट नक्की वापरू शकताय. तर इथं आपण एक कप घेतलेलं आहे पीठ आणि एक कप पाणी घेतलंय. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये साखर, मीठ आणि अर्धा चमचा तूप घालायचंय. पाणी चांगलं उकळलं की मग आपण इथं एक चमचा rose serup घातलंय आणि त्यामध्ये बघा पीठ घातलंय. पीठ चांगलं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. यातलं चांगली उकड निघाली की मग मस्त असे आपले मोदकसुद्धा बनत असतात. त्यामुळे उकड नेहमी छान अशी काढायची. त्यासाठी ना पाण्याला चांगली कडक उकळी येऊ द्यायची. थंड पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये पीठ आपण मिक्स करायचं नाहीये, चांगली उकळी येऊ मगच आपण यामध्ये पीठ मिक्स करायचं आहे.
आणि द्यायची.
तर इथं बघू शकताय पाणी पूर्ण आटलं यातलं. आता पीठ छान अशी उकड आपली तयार झाली आहे. पाच मिनटं अजून आपण याला चांगली वाफ निघू द्यायची आणि मग आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि पाच मिनटं त्याला असंच राहू द्यायचं आणि तोपर्यंत आपण इकडं ताट वगैरे घेतले, पाणी घेतले एका वाटीत आणि तेलसुद्धा घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. फुलपात्र घेऊन ही जी आपण घेतली उकड ताटामध्ये तिला चांगली ना मळून घेतोय, कारण काय होतं की गरम गरम असल्यामुळे हात पण आपला भाजतो आणि त्यामुळे आपल्याला हात लावताच येत नाही, इतकी गरम असते. त्यामुळे फुलपात्र घ्यायचं आणि अशा पद्धतीनं आपण मळत राहायचं आहे. म्हणजे यातल्याच काय होतं, सगळ्या गाठी तर मोडतात पण पीठसुद्धा चांगलं अर्ध्यापर्यंत आपलं पीठ यामध्येच मळलं जातं. मस्त असं बघा आपण मळून घेतले फुलपात्राने आणि थोडं कोमट झालं की मग आपण हाताने याला मळून घ्यायचं आहे. एकदा काय करायचं, पाण्याचा हात लावायचा, एकदा तेलाचा हात लावायचा, असं करत करत आपण हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता मी एकदा पाण्याचा हात लावला, नंतर मी तेलाचा एकदा हात लावते. फक्त हात लावायचा आहे बरं का, याच्यामधनं पाणी वगैरे घ्यायचं नाही आपण याच्यात, फक्त पाण्याचा हात लावत तेलाचा हात लावत लावतच मस्त असं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आणि ते छान असं मळलंय की नाही हे कसं कळणार, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय, आपण एक गोळा घेऊन त्याची पारी बनवून घ्यायची. ती जर फाटत असेल तर आपल्याला पीठ आणखी मळलं पाहिजे, आणि किंवा नाही फाटली तर आपलं पीठ मळून तयार झाले असं समजावं. मस्त असं बघा मी पीठ हे चांगलं मळून मळून घेते. चांगलं का नाही पाच दहा मिनटं तर लागतात बघा याला मळायला, कारण छान असं एकदम लोण्यासारखं आपलं हे पीठ झालं पाहिजे मळून, म्हणजे आपले मोदकसुद्धा छान असे येतात. आणि आज तर की नाही एकदम साध्या सोप्या पद्धतीचंच तुम्हाला मी मोदक दाखवणार आहे ना, तर त्यामुळे तुम्हाला तेवढे तर कष्ट करावेच लागणार आहेत पीठ मळायचे. आणि एक नंबर असे आपण आज मोदक बनवणार आहे. पाकळ्या न करता एवढे सु छान सुद्धा मोदक बनवता येतात याचा तुम्हाला विश्वासच नाही होणार, कारण इतके सुंदर बिना पाकळ्या बनवता अगदी चमच्याच्या साहाय्याने आपण मोदक बनवणार आहे. तर आपण याच्यातले आता एक गोळी घेतली आणि तिला छान अशी हातावर मळायची आणि मग आपण याची छान अशी पारी बनवून घ्यायची.
मळायची.
पारी बनवताना एकदम पातळ अशी आपण पारी बनवायची आणि बोटाने बघा असं दाबत दाबत हाताला आपण पाणी लावू शकताय किंवा तेलसुद्धा लावू शकताय. तेलाचा किंवा पाण्याचा हात लावायचा आणि मस्त अशी बघा पारी बनवून घ्यायची. सोपी पद्धत आहे, जर तुम्ही छान उकड काढली ना तर ही पारीसुद्धा तुमची छान बनली जाते. त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन आणि वेळ देऊन आपण हे मोदक बनवायचे आहेत, कारण मोदक बनवताना अगदी गडबड करून काय आपल्याला चालणार नाहीये. गडबड केली तर ते मोदक शंभर टक्के बिघडतोच, त्यामुळे वेळ देऊनच आपण छान असं एकदम शिस्तीत हे काम करायचं आहे. त्यामुळे बघा छान अशी पारीसुद्धा आपली बनणार आहे, अजिबात मोडणार नाही किंवा काहीच आपल्याला त्रास होणार नाही. फक्त आपला प्रश्न आहे तो पाकळ्या बनवता न येण्याचा, तर ते सुद्धा एक नंबर अशी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला अगदी झटपट असे छान असे मोदक बनवता येतील. आपली बघा पारी बनवून झाली. आता आता आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, सारणाचा गोळा ठेवायचा आणि मोदकासारखा त्याला आकार द्यायचा आहे. बघू शकताय इथं मी पाकळी वगैरे काही केलेलं नाही आहे, हे पीठ गोळा करून त्याचा फक्त मोदकाचा आकार दिलेला आहे. एकदम व्यवस्थित असा मोदकाचा आकार द्यायचा. आणि आता आपण आपला चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या ज्या मागची त्याचं जे आपण पकडतो हातात बघा ते आहे ना दांडा चमच्याचा, त्याने पहिल्यांदा चमच्याला ना तेल किंवा पाणी लावून घ्या आणि मस्त असे बघा कट मारायचेत, असे एकदम हलक्या हाताने कट मारायचेत.
फाटेल असा कट मारू नका, एकदम वरच्यावर मस्त असे ना कट मारून घ्यायचेत. तुम्हाला लांब लांब हवेत लांब लांब मार, जवळजवळ हवे असतील तर जवळजवळ असे कट मारून घ्या आणि मस्त असे मोदक तयार करून घ्या. कोणी म्हणेल का तुम्हाला पाकळ्या करता येत नाहीत किंवा तुम्हाला मोदक करता येत नाही? एक नंबर असे तुमचे मोदक बनणार आहेत. आणि इथं बघू शकता एक नंबर असेच झालेत की नाही मोदक आपले. मग तुमचे सुद्धा असेच मस्त असे मोदक बनणार आहेत. त्यामुळे मोदक बनवता येत नाही हे काही तुम्ही बोलायचं नाही आहे बरं का. आणि मस्त असे मोदक तयार करायचेत. आणि आपण आता पाच मिनटं वाफवून घेतलेत आपले मोदक आणि वाफवल्यानंतर सुद्धा अजिबात फुटलेला नाही आहे किंवा आकार बदललेला नाही आहे. मस्त असा आपला मोदक तयार झालाय. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने मोदक बनवून बघा, तुमचे सुद्धा मोदक छान होतील आणि घरातली सगळे तुमची वाहवा करतील, इतके सुंदर हे मोदक बनतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्यानंतर मस्त असे मोदक बनवायला घ्या. फ्लेवरसुद्धा छान आहे याचा, टेस्टसुद्धा अप्रतिम लागते. त्यामुळे हे मोदक बनवल्यानंतर सगळेच तुमची तारीफ करतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही बरं का. आणि त्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगायचे तुम्ही बनवलेत का मोदक आणि बनवले असतील तर कसे झाले होते, कमेंट नक्की करा. धन्यवाद.